ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मंचरकरांसाठी आज अभिमानाची गोष्ट आहे. पंढरपूर येथे संपन्न झालेल्या सब ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेत मंचर शहराचे शंभूराजे योगेश बानखेले यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे आणि त्यांची नॅशनलसाठी उत्तराखंड येथे जी काही राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे त्यासाठी निवड झालेली आहे. समस्त मंचरवासियांच्या वतीनं व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांच्या भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी अशीच दिवसेंदिवस त्यांची प्रगती हो आणि एक दिवस ते ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपलं नाव मंचर शहराचं रोशन करू हीच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.